shriswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की काही लोक खूप देवदेव करतात आणि तरीसुद्धा त्यांचा असा प्रश्न असतो की ते कधीच श्रीमंत होत नाही किंवा मग कधीच त्यांच्या घरामध्ये जी गरिबी आहे ती गरिबी हटत नाही. तर अशा काही व्यक्ती आहेत, अशा 5 प्रकारच्या व्यक्ती असतात ज्या कधीच श्रीमंत होत नाही किंवा कितीही प्रयत्न करा त्यांच्या घरामध्ये कधी पैसा येत नाही, माता लक्ष्मी कधीच त्यांच्यावरती प्रसन्न होत नाही. तर अशा कोणत्या 5 व्यक्ती आहे की ज्या श्रीमंत होत नाही? कितीही देवदेव करा, देवपूजा करा, सेवा करा, पारायणे करा, तरीसुद्धा त्या व्यक्तींना तो त्रास व्हायचा तो होतच असतो. अशा कोणत्या व्यक्ती आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. काही लोक खूप देवदेव करतात, खूप सारं कष्ट पूजा करतात, पण त्यांना यश येत नाही आणि ते श्रीमंतही बनत नाही. याची कारणे काय असतील? तर ज्या व्यक्तींना कामात खूप पैसा आणि सुख मिळत नाही, कारण त्यांच्या काही चुका असतात ज्यामुळे या गोष्टी घडत असतात. जरी पैसे आले तरी ते टिकत नाही. त्यातली पहिली व्यक्ती म्हणजे जी व्यक्ती मळकट कपडे घालते, तर मळकट कपडे घालणाऱ्या व्यक्तीच्या घरी माता लक्ष्मी कधीच टिकत नाही. कामामुळे जर कपडे अस्वच्छ होत असतील तर ठीक आहे, पण जर कुणी मुद्दाम आळशीपणे अस्वच्छ कपडे परिधान करत असेल किंवा मग कंटाळा आला आपल्याला कपडे धुवायचा, कपडे धुवायला टाकायचा, तर अशा वेळी जर तुम्ही अस्वच्छ, खराब, घाणेरडे कपडे घालत असाल तर आपली ही खूप मोठी चूक आहे आणि त्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती कधीही प्रसन्न होऊ शकत नाही. आणि याच कारणामुळे जी व्यक्ती मळकट कपडे घालते ती कधीही श्रीमंत होत नाही. आता तुम्ही म्हणाल की जे लोक दिवसभर राब राब राबतात, कामं करतात, तर त्यांच्या कामामध्ये त्यांचे कपडे खराब होतात, तर त्यांनी काय करावं? तर बघा, जसं की शेतकरी असतील किंवा मग इतरही काही व्यक्ती असतात की ज्यांची अशी कामं असतात की ते खराब होतात, परंतु दुसऱ्या दिवशी तरी आपल्याला दुसरा ड्रेस जो आहे किंवा दुसरे कपडे जे आहेत ते स्वच्छ घालायचे आहे. याचा अर्थ काय होतो की स्वच्छ कपडे, धुतलेले स्वच्छ असे कपडे आपण नेहमी परिधान करायला हवेत, तरच ती व्यक्ती श्रीमंत बनू शकते. त्याच्यानंतर दुसरी अशा प्रकारच्या व्यक्ती आहेत ज्या अतिशय कठोर वाणीच्या असतात किंवा मग आपण आपल्या रेग्युलर जीवनामध्ये सुद्धा म्हणतो काही लोकांशी आपल्याला खूप तासनतास गप्पा माराव्याशा वाटतात, परंतु काही लोकांशी आपल्याला पटकन बोलावं असं वाटत नाही, कारण ती व्यक्ती बोलण्यासाठी खूप कठोर असू शकते किंवा मग ती व्यक्ती बोलताना नेहमीच टोमणे वगैरे मारून बोलत असेल शिवीगाळ करत असेल, अपशब्द बोलत असेल किंवा नकारात्मक बोलत असेल तर अशा व्यक्तीच्या आपण संपर्कात राहण्याचं शक्यतो टाळतो. आणि अशी जी व्यक्ती असते जी सतत तिच्या तोंडामध्ये शिव्या असतात, शाप असतात किंवा मग अपशब्द असतात किंवा मग इतरांशी बोलताना बोलण्याची ट्युनिंग जी आहे ती वेगळीच असते, म्हणजे ती इतरांना आवडत नाही, तर अशा व्यक्तींच्या घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. बघा, काही काही असे लोक असतात की आपल्याला त्यांना बघूनसुद्धा आपण असं ठरवतो की आता यांच्याबरोबर पटकन बोलायचं नाही किंवा मग यांच्या जवळ जायचं नाही बोलण्यासाठी. असतात काही व्यक्ती अशा की ज्या उगीचच नको त्या गोष्टी उकरून काढतात आणि त्याच्यावरती बोलत राहतात, परंतु त्या गोष्टी आपल्याला आवडत नाही. आणि अशा ज्या व्यक्ती असतात ज्यांची कठोर वाणी असते, बघा कठोर वाणी असणाऱ्या म्हणजे काय की चांगलं न बोलणाऱ्या किंवा त्यांच्याबद्दल आपल्याला बघितल्यानंतर एखाद्या व्यक्तीशी बोलावंसं न वाटणं, तर अशा व्यक्ती ज्या आहेत ना त्या कठोर वाणीच्या असतात. अर्थातच आपल्यासोबत ज्या गोड पद्धतीने बोलतात किंवा व्यवस्थितपणे जे लोक बोलतात आपण त्यांच्याशी बोलायला कधीच नाही बोलत नाही किंवा आपल्याला कधीच वाटत नाही की या व्यक्तीशी बोलू नये. पण एखादी कठोर वाणीची किंवा मग वाकड्यात शिरणारी व्यक्ती असली ना की मग आपण तिच्याशी बोलणं टाळतो. तर अशा व्यक्तींच्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही, ते लोक कधीच श्रीमंत होत नाही. त्याच्यानंतर तिसरे जे व्यक्ती आहेत जे सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तानंतर सुद्धा झोपलेले असतात. आपल्याला माहीत आहे की आपला एक साधारणतः आपल्या सर्वांचाच हा टाईम आहे 5:30-6च्या दरम्यान आपण उठलं पाहिजे. त्याच्या अगोदर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, परंतु ते शक्य नाही तर किमान 5:30-6 या दरम्यान तरी आपण उठायला हवं. याच्यानंतर पण झोपून राहत असाल तर अशा व्यक्तींच्या घरीसुद्धा लक्ष्मी कधीच वास करत नाही. सूर्यदेवता जी आहे ती आपल्यावरती जर प्रसन्न नसेल तर आपला सूर्यग्रह जो आहे तो बळकट राहत नाही आणि आपल्याला चांगली फळे देत नाही. आणि सूर्योदय होण्याच्या अगोदर जी व्यक्ती उठतात त्यांचा सूर्य जो आहे तो नेहमी मजबूत असतो. त्याचबरोबर सूर्यास्तानंतर सुद्धा बऱ्याच लोकांना सूर्यास्त झाला की झोप येते, परंतु ही अत्यंत चुकीची सवय आहे. सूर्यास्ताच्या वेळी बघा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार त्या वेळेला म्हणजे संध्याकाळची जी वेळ असते, सांज वेळ म्हणतो आपण तिला, तर त्यावेळेला दिवे लावले जातात, देवांची पूजा अर्चा केली जाते. आणि अशा वेळेला जर एखादी व्यक्ती झोपून असेल तर ते सुद्धा माता लक्ष्मीला कधीच प्रिय नाही. अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीच पाऊल ठेवत नाही आणि यामुळे अशा घरांमध्ये नेहमीच आजारपण वाढत असतं. त्याचबरोबर सर्व पैसा जो आहे तो आजारपणात जातो. याच्यामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी कुणीही झोपून राहू नये.
त्याच्यानंतर पुढचे असे व्यक्ती आहेत की आपल्या घरी पाहुणे आले की त्यांचा कधीही अपमान करणं. आपण नेहमी म्हणतो ना, अतिथी देवो भव, तर मग आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना कधीही आपण रिकाम्या हाताने म्हणा किंवा मग वाईट अपशब्द बोलून म्हणा असा बाहेर पाठवू नये किंवा आपल्या घरामध्ये जी पण व्यक्ती येईल ती तृप्त होऊन जावी अशाच पद्धतीचा आपला व्यवहार असावा. किंवा मग एखादी व्यक्ती आली आपल्या घरामध्ये आणि आपल्याला अगदी चहा करायचा सुद्धा कंटाळा येत असेल, पाणी द्यायचा कंटाळा येत असेल, तर असा आपला उपयोग नाही आहे. कारण अशा घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. परमेश्वर ज्यावेळी आपण आपले अतिथी येतात त्यांचा पाहुणचार व्यवस्थितरित्या करतो, तर अशा वेळी परमेश्वरसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतं आणि आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते नेहमी सकारात्मक असतं, नेहमी लक्ष्मी त्या घरामध्ये वावरत असते. देवपूजा करताना बरेच लोक जे आहे ते इष्टदेवतेचं स्मरण करत नाही किंवा पूजन करत नाही. देवघरात आपल्या इष्टदेवतेचा फोटो किंवा मग मूर्ती असावी. जर शक्य नसेल तर देवपूजा करताना आपल्या इष्टदेवतेचं स्मरण तरी करावं, कारण इष्टदेव हे आपले प्रथम देव असतात आणि आपल्या कुटुंबाचे, वंशाचे देवता असतात. म्हणून इष्टदेवाची पूजा दररोजच्या देवपूजेसोबत होणे अत्यंत गरजेचे आहे. ज्या घरात इष्टदेवतेचे स्मरण होत नाही किंवा पूजा होत नाही त्या घरात माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. मग तुम्ही कितीही पैसा आणा, तो पैसा तुमच्या घरामध्ये टिकूच शकत नाही. तर अशा 5 प्रकारच्या व्यक्ती आहेत ज्यांनी कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी कधीच टिकत नाही. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.